शिक्षक दिन अन्याय दिन म्हणून साजरा. पन्हाळा तालुका कनिष्ठ महाविद्यालय शिक्षक संघटनेचे शिक्षक दिनावर बहिष्कार. पन्हाळा तालुका कनिष्ठ महाविद्यालय शिक्षक संघटनेच्या वतीनं 5 सप्टेंबर शिक्षक दिन अन्याय दिन म्हणून साजरा केला. शिक्षकांच्या विविध प्रलंबित मागण्यांच्या संदर्भात शासनाकडून वारंवार आश्वासन देऊनही आश्वासित मागण्यांची पूर्तता होत नसल्यानं यावर्षीच्या शिक्षक दिनाच्या कार्यक्रमावर शिक्षकांनी बहिष्कार टाकून पन्हाळा तहसीलदार यांना शिक्षक वर्गाच्या प्रलंबित मागण्यांचं निवेदन देण्यात आलं.
महाराष्ट्र राज्य कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक महासंघाच्या वतीनं आज शिक्षक दिन अन्याय दिन म्हणून साजरा करून राज्यातील प्रत्येक तालुक्यात तहसीलदार यांना शिक्षकांच्या विविध प्रलंबित मागण्यांचे निवेदन देण्याचा कार्यक्रम आयोजित केला होता. यामध्ये पन्हाळा कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक महासंघानं सहभाग घेऊन पन्हाळ्याच्या तहसीलदार माधवी शिंदे यांना निवेदन दिलं. निवेदनामध्ये 1 नोव्हेंबर 2000 पूर्वी नियुक्त सर्व शिक्षकांना जुनी पेन्शन योजना लागू करावी व सेवानिवृत्तांना या योजनेचा तातडीनं लाभ द्यावा. तसेच 1 नोव्हेंबर 2005 नंतर नियुक्त शिक्षकांना देखील जुनी पेन्शन योजना लागू करावी. त्याचप्रमाणे राज्यातील अंशतः अनुदानित कनिष्ठ महाविद्यालय शिक्षकांना प्रचलित धोरणानुसार टप्पा वाढ देण्यात यावा आदी मागण्यांचा समावेश होता. यावेळी पन्हाळा तालुका कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक संघटनेचे अध्यक्ष प्राध्यापक PN मेधावी, उपाध्यक्ष प्राध्यापक BS Firinge, सदस्य प्राध्यापक DD Patil, DR Dhadel, BP Gurwal, प्राध्यापक PV Lavate, SB Sawant उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी दत्तात्रय धडेल, पन्हाळा. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.